मित्रांनो, नारायणपेठेतील लोखंडे तालीम रस्त्यावरील मोदींचा गणपती आपण बघितलाय का? तर चला आज आपण या गणपती बाप्पांचं दर्शन करूयात. लोखंडे तालीम रस्त्याला लागूनच आपल्याला एक जुना असा वाडा दिसतो. तिथे आपल्याला मोदी गणपती मंदिराची पाटी दिसते. खरं तर गणपतीला मोदी गणपती म्हणतात, पण याचा आणि आपल्या माननीय पंतप्रधानांचा काही संबंध नाही. मोदी गणपती का तर खुशरू शेठ मोदी या पारशाच्या बागेजवळील शेतातील एका पारावरती हा गणपती बऱ्याच कालावधीपर्यंत होता. त्या पाराजवळच मच्छीमार लोक बोंबील विकायला बसत, म्हणून या गणपती बाप्पांना बोंबल्या गणपती म्हणायची पण पद्धत होती. आपण जेव्हा मंदिरामध्ये आत येतो तर आपल्याला पुरातन असलेला पेशवाई काळामध्ये बांधलेला अगदी सुंदर अशी कलाकुसर असलेला सभामंडप दिसतो. अनेक खांबांनी सुशोभित झालेला हा सभामंडप आहे आणि समोर बघितलं तर गणपती बाप्पांचा गाभारा आपल्याला दिसतो. या प्राचीन मंदिराची नोंद आपल्याला अठराशे अकराला झालेली दिसते, पण ही मूर्ती ही गणपती बाप्पाची सिद्ध असलेली मूर्ती पारावरती त्याही आधी दोनशे वर्षापूर्वीपासनं होती असं सांगितलं जातं. गणपती बाप्पांचा जो देव्हारा आहे तो पेशवेकालीन कलाकुसरीचा आहे, पेशवेकालीन थाटणीचा आहे. अशी ही गणपती बाप्पांची मूर्ती तीन फूट उंचीची आहे, शेंदूर चर्चित आहे. या गणपती बाप्पांची सोंड उजवी असल्यामुळे बाप्पांना Siddhivinayak म्हटलं जातं. जाडजूड असलेल्या सोंडेमुळे गणपती बाप्पांचे दोन्ही हात दिसत नाहीत, पण बाप्पांचा एक हात मांडीवरती आणि एका हातामध्ये त्रिशूल आहे. उजव्या सोंडेचे हे Siddhivinayak गणपती Bappa भक्तांच्या नवसाला पावतात, भक्तांच्या हाकेला धावतात आणि भक्तांना संकटातनं मुक्त करतात अशी देवांची ख्याती आहे. अनेक लोक इथे नित्य दर्शनाला येतात आणि यांच्या नुसतं दर्शनाने अनेकांचं भाग्य उजळलं आहे. तर आपणही या गणपती बाप्पांचं दर्शन नक्की करा आणि इथल्या पावित्र्याची, या गणपती बाप्पांच्या दिव्यत्वाची प्रचिती घ्या. गणपती Bappa morya, मंगलमूर्ती Moraya.